नमस्कार, Digital aadivasi portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
नवापूर तालुक्यातील खडकी येथील शासकीय माध्यमिक आश्रमशाळेत शिकणाऱ्या इयत्ता पहिलीतील सहा वर्षीय विद्यार्थ्याचा मृत्यू झाला. या घटनेने खळबळ उडाली असून मयत विद्यार्थ्यांच्या आईवडिलांनी आक्रोश व्यक्त केला. खांडबारा ग्रामीण रुग्णालयात नातलगांनी गर्दी केली. विद्यार्थ्यांच्या मृत्यूची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. किरकोळ कारणातून पतीने लाकडी बॅटने मारहाण करीत पत्नीला जखमी केल्याची घटना अक्कलकुवा येथे घडली. या प्रकरणी पतीविरुद्ध अक्कलकुवा पोलीस ठाण्यात घडली आहे. शहादा तालुक्यातील सारंगखेडा दोंडाईच्या रस्त्यावरील अनरतबारी मार्गे जाणाऱ्या कहाटूळ फाट्याजवळ पोलिसांनी सापळा रचला. दुचाकीने सुका गांजाची वाहतूक करणाऱ्या दोन जणांना नंदुरबार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले आहे. दोघांकडून सुका गांजासह दोन लाख तेरा हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. किराणा दुकानात विमल साठा बाळगून विक्री करताना मिळून आल्याने तिखोरा येथील एकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याच्याकडून पंधरा हजाराचा गुटखा साठा जप्त करण्यात आला. शॉर्ट सर्किटमुळे साई प्लाझाच्या तळघरात आग लागल्याची घटना नंदुरबार येथे घडली. या आगीत विविध साहित्य जळून खाक झाल्याने सुमारे तीन लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. या प्रकरणी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात अग्निउपद्रवाची नोंद करण्यात आली आहे. गावांमध्ये कामे अधिक प्रभावी, कार्यक्षम आणि लोकाभिमुख व्हावे यासाठी शासनाने मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान राबविण्याचा निर्णय घेतला आहे. अभियानाचा उद्देश केवळ गावांना पुरस्कार देणे नसून गावागावांमध्ये विकासाची एक निकोप स्पर्धा निर्माण करणे आहे. सुशासन प्रस्थापित करणे आणि प्रत्येक गावाला आत्मनिर्भर बनवणे असा असल्याचे जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल यांनी बैठकीत सांगितले. नंदुरबार जिल्ह्यातील आगामी पंचायत समितीच्या निवडणुकांनंतर गठीत होणाऱ्या पंचायत समित्यांमधील पहिल्या अडीच वर्षांच्या कालावधीसाठी असणारे सभापतीपद अनुसूचित जमाती आणि अनुसूचित जमातीच्या महिलांसाठी आरक्षित ठेवण्यात आले असून या आरक्षणाची सोडत सोमवार तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बिरसा मुंडा सभागृह येथे काढण्यात येणार आहे, असे उपजिल्हाधिकारी प्रमोद भामरे यांनी पत्रकान्वये कळविले आहे. प्रेमविवाह केल्याच्या कारणावरून भरधाव स्विफ्ट गाडीने येऊन धडक देत गंभीर जखमी करून युवकला जीवेठार मारण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी एकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नवापूर शहरातील नया होंडा परिसरात रस्त्यावर वाहन उभे करून वाहतुकीस अडथळा निर्माण केल्याप्रकरणी वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राज्यात जून ते सप्टेंबर या कालावधीतील खरीप हंगामावेळी झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे झालेल्या बाधितांना विशेष मदत पॅकेज व सवलती राज्य शासनाने घोषित केली आहे. अतिवृष्टी व पुरामुळे बाधित एकतीस जिल्ह्यांमधील दोनशे त्रेपन्न तालुक्यांचा समावेश आहे. त्यात नंदुरबार जिल्ह्यातील शहादा, नंदुरबार, नवापूर, अक्कलकुवा, तळोदा व अक्राणी या सहाही तालुक्यांचा अतिवृष्टी बाधित तालुके म्हणून समावेश करण्यात आला आहे. आपसात हाणामारी करताना मिळून आलेल्या तीन जणांविरुद्ध नवापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
यंदाच्या दिवाळीनिमित्त टपाल विभागाने परदेशातील नातेवाईकांसाठी फराळ आणि भेटवस्तू पाठवण्याची एक खास आणि अनोखी सुविधा सुरू केली आहे. या उपक्रमाअंतर्गत जिल्ह्यातील नागरिकांना त्यांच्या घरी जाऊन मोफत पार्सल सेवा उपलब्ध करून दिली जाणार आहे, असे धुळे विभागाचे प्रवर डाक अधीक्षक यांनी पत्रकान्वये कळविले आहे. विनापरवाना वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्या दोन बोगस डॉक्टरांवर कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी शहादा पोलीस ठाण्यात दोन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राज्यातील जिल्हा परिषदा, पंचायत समित्यांच्या निवडणुकांमध्ये दोन हजार पंचवीसच्या नव्या नियमांनुसारच आरक्षण लागू होणार असल्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला. यासाठी न्यायालयाने आपल्या आदेशात पुन्हा एकदा दुरुस्ती केली. चोरट्यांनी टॉवरमधून कॉपर केबल व बस बार, पॉवर पॅनल्स आणि ऑइल चोरून नेल्याची घटना नंदुरबार तालुक्यातील साकळेसह विविध गाव शिवारांमध्ये घडली. सुमारे सव्वीस हजार तीनशे नव्वद रुपयांच्या साहित्य चोरीला गेले आहे. या प्रकरणी अनुचनविरुद्ध नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
आगामी काळातील जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका शिवसेनेसाठी महत्त्वाच्या आहेत, म्हणून प्रत्येक कार्यकर्त्याने एक दिलाने उमेदवारांच्या यशासाठी प्रयत्न आगामी निवडणुकांसाठी करावे. सर्व कार्यकर्त्यांनी सज्ज राहावे, असे आवाहन शिवसेनेचे संपर्कप्रमुख तथा आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केले. गॅस सिलेंडरबाबत काढलेल्या अपघात विमानुसार विमा दावा देण्यास सदर विमा कंपनीने नकार दिला. नंदुरबार ग्राहक आयोगाने कागदपत्र युक्तिवादाची पडताळणी करीत गॅस विमा कंपनीला दणका दिला आहे. शहादा येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अमृत महोत्सवानिमित्त सुमारे वीस कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन, लोकार्पण व शेतकरी मेळाव्याचे दिनांक बारा ऑक्टोबर रोजी आयोजित करण्यात आली आहे. या कार्यक्रमासह मेळाव्याला उपस्थित राहावे, असे आवाहन शहादा कृउबाचे सभापती अभिजित पाटील यांनी केले आहे. नंदुरबार तालुक्यातील शनी मंडळ येथील नरेंद्र भनकराव पाटील यांनी सोशल मीडियावर आक्षेपार्ह मजकूर लिहिलेले स्टेटस प्रसारित केले. याबाबत श्रीकांत प्रभाकर पाटील यांनी नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोस्ट प्रसारित केल्याप्रकरणी एकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भारताचे सर्वोच्च न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा नंदुरबार येथील बहुजन समाज पार्टीतर्फे निषेध नोंदविण्यात आला आहे.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत जिल्ह्यात ग्रामपंचायत स्तरावर सुरू असलेल्या विविध उपक्रमांचा सखोल आढावा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल यांनी घेतला. त्यांनी सर्व पंचायत समित्यांचे गटविकास अधिकारी, तालुकास्तरीय विभाग प्रमुख, सरपंच व ग्रामपंचायत अधिकारी यांच्याशी दृश्य प्रणालीद्वारे संवाद साधून अभियानाच्या अंमलबजावणीची माहिती घेतली. नवापूर तालुक्यातील खोलघर येथील प्राथमिक आरोग्य उपकेंद्राचे लोकार्पण होऊन चार वर्ष झाले, तरीही ते अद्याप ते बंद स्थितीत आहे. त्यामुळे परिसरातील नागरिक आरोग्य सेवेपासून वंचित राहत आहेत. याबाबत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन सदर आरोग्य उपकेंद्र सुरू करावे, अशी मागणी परिसरातून होत आहे.
तळोदा शहरातील जमिनीच्या व्यावसायिक भागीदारीत असलेल्या जमीन विक्रीच्या बॅनरवर बुकिंगसाठी नाव टाकले नाही म्हणून दोघांमध्ये वाद निर्माण झाला. यात जातीवाचक शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी एकाविरुद्ध अनुसूचित जाती व जमाती अधिनियमानुसार पोलीस स्टेशनला गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. तळोदा तालुक्यातील मिरची व केळीच भावात कमालीची घसरण झाली आहे. या पिकांची लागवड केलेल्या उत्पादक शेतकऱ्यांना कमी भाव मिळत असल्यामुळे मिरची व केळीच्या लागवडीवरील खर्चही निघत नसल्याने मिरची व केळी उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. धुळे सुरात महामार्गावरील कोंडाईबारी घाटात अपघातांची मालिका सुरूच असून पुन्हा एकदा भीषण अपघात घडल्याने परिसर हादरला आहे. या अपघातात ट्रक खड्ड्यात कोसळून चालक गंभीर जखमी झाला. दिनांक आठ ऑक्टोबर रोजी सायंकाळी चार वाजेच्या सुमारास घाटाखालील दऱ्याजवळ ही दुर्घटना घडली.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital aadivasi portalला सबस्क्राईब करून घ्या.